नमस्कार मंडळी, नवीन वर्षाच्या तुम्हा सर्वांना माझ्याकडून व माझ्या परिवाराकडून हार्दिक शुभेच्छा. येणारं हे नवीन वर्ष तुम्हा सर्वांना सुख, समृद्धी आणि आनंदीदायी जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो. तर मित्रांनो, आशा करतो की सर्वजण मस्त मजेत आणि आनंदीदायी असाल. तर आत्ता म्हणजेच सकाळचे 10:30 वाजलेत आणि तुम्हाला तर माहितीच आहे आपलं काम कोणतं असतंय ऊसतोडीचं. कारण आता बाया वगैरे आल्यात, जेवण बिवण करायचं आहे. सकाळी सकाळी आलो होतो. आज इथं 15 काकऱ्या आहेत तोडायच्या आणि त्याच तोडायला चालू केल्या तर रान मोजून, ते मी तुम्हाला पुढं दाखवणारच आहे. तर मित्रांनो, आज 31 आहे आणि हा व्हिडिओ तुम्हाला कदाचित उद्या पाहायला मिळेल. तर व्हिडिओ लेट करण्याचं कारण म्हणजे काल चार्जिंग नव्हती मोबाईलमध्ये आणि लाईटची सोय नव्हती. गावामध्ये फोन शेतमालकापाशी चार्जिंग करण्यासाठी दिला होता, त्यामुळं व्हिडिओ बनवायला कधी कधी अशी अडचण येत असते. तर आमचं तर काय नवीन वर्ष इकडंच ऊसतोडीमध्ये चालू होणार आहे, त्यामुळं आणि पुढचं पण वर्ष कसं जातं आहे काय नाही हे आता देवालाच माहिती. कारण येणारं प्रत्येक नवीन वर्ष हे मला ऊसाच्या फडातच साजरं करावं लागलं, लेकरं बायको वगैरे सगळं घेऊन इकडंच. तर <clears throat> झालं, इथला फड आपला संपणार आहे 2 दिवसामध्ये आणि इथून उद्याच्याला आपल्याला म्हणजे 2 दिवसानंतर टोळी उचलून पार 20-25 किलोमीटर जायचं आहे लांब आणि तिथं आपल्याला 25 एकरचा प्लॉट भेटलेला आहे. तर हेच मित्रांनो की जरा हे ऊसतोडीचं काम जरा विचित्र असतंय. <clears throat> मला काय इच्छा नसते माझी येण्याची किंवा मला हे काम पण आवडत नाही येण्याचं, पण परिस्थितीमुळं ऊस तोडण्यासाठी मला यावं लागते. कारण आपल्याला घर प्रपंच जर चालवायचा असेल तर काहीतरी कष्ट करणं किंवा काम करणं हे आपल्या प्रत्येकासाठी म्हणजे गरजेचंच असतं. काम केल्याशिवाय खायला मिळत नाही, त्या म्हणीप्रमाणे देरा हाली पलंगावर याचं कुणीच देऊ शकत नाही. तर काही ना काही कष्ट करावंच लागतंय. तुम्ही म्हणत असाल मग गावातच काहीतरी काम करून खायचं ना, तर असं आहे मित्रांनो की आमच्या गावाकडं म्हणजे तेवढं काही पाण्याचा भाग नाही आणि तिकडं 12 महिने काम वगैरे काहीही लागत नाही. त्याच्यामुळं हां, काम कवा असतं जून महिन्यापासून चालू होतं आहे. पेरणीचे ते कामं, सोयाबीन वगैरे काढणं हे कामं असतात खाळ्याबिळ्याचे. एकदा हे सगळे कामं तिथं झाले की रब्बीमध्ये पुन्हा काम नसतं, पुन्हा गडी हे घरीच असतात. बायाली कुठंतरी खुरपायला वगैरे लागलं तर लागलं आठवड्यामधून 2-4 दिवस, नाहीतर मग कामं नसते. त्याच्यामुळं आमच्या इकडल्या भागातील लोकं हे सगळे ऊस तोडणी करण्यासाठी लेकरं बाळं घेऊन सगळा आपला संसार घेऊन ते ऊस तोडणीसाठी येतात. आणि इकडं आल्यानंतर 3-4 काय चलल कारखाना महिने, 4-5 महिने ते चलन आणि पुन्हा इथून गेल्यानंतर गावाकडं तर मग उन्हाळ्यात काम वगैरे काही नसतंय तुम्हाला सांगतो. मग असंच कुठंतरी पुणे मुंबईला जायचं, काम करायचं. हे वर्षानुवर्षे आमच्या इकडं चालत आलेलं आहे.
तर चला आता बाया वगैरे आल्यात, दाखवतो तुम्हाला. आजचा ब्लॉग खूप मस्त आणि इंटरेस्टिंग होणार आहे. व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा आणि तुम्हाला जर आपले व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला एक लाईक, चॅनलला सबस्क्राईब नक्की करीत जा. कारण गरीब यूट्यूब चॅनल आहे आपलं, तेवढं काय आपण अजून ग्रोथ केलेली नाही. फक्त सपोर्ट तुमचा पाहिजे, तुमचं प्रेम पाहिजे. तुमचं हे जर प्रेम सपोर्ट मिळाला तर नक्कीच आपलं चॅनल ग्रो होणार, हे मला म्हणजे असं वाटतंय तुमच्या प्रेम आणि सपोर्टमुळे. तर चला, तर आत्ता इथं हे ऊसाची मोजणी चालू आहे. ह्या कडेहून त्या कडेला ऊस मोजायचे आणि जेवढे ऊस झाले तेवढे ऊस प्रत्येक कोयत्यावर वाटून टाकायचे आणि तेवढं रान त्या एका कोयत्यानं तोडून टाकायचं. कारण रान कमी असलं की हे ऊस असे मोजून घेण्याची आमच्या इकडं पद्धत आहे. तर ह्या फक्त 11 काकऱ्या आहेत, आपल्याला तोडून टाकायच्यात. मंडळी आता 12 वाजलेत, पायमा चालू आहे. 18 ऊस झालेत टोटल. 4.5 कोयत्याला 9 ऊस आणि 4.5 कोयत्याला 9 ऊस असं मिळून रान वाटायला चालू आहे. आता हे तोडून घ्यायचं आपल्याला 2 वाजेपर्यंत. पलीकडलं एक पाडगं लावलंय आणि आता हे एक लावायचं, म्हणजे गाडीचा लोड होतोय. दुपारी जेवण करायचे आणि जेवण करून आपल्याला गाडी भरायला लावायची. तर आता ह्या इथून तोडायचं आहे आपल्याला. झालं इथला फडुगं थोडा राहिला आहे आता. सगळे लेबर येईल तोडायला, पाहू शकता. तर काल येळवस होती इकडे कर्नाटकमध्ये, काय कोणी तेवढं करीत नाही वाटतं येळवस. आपल्या तिकडे जास्त प्रमाणात लोक करतात येळा आमुष्या. तर इकडं काय केलं नाही कुणं, लोक येऊन फक्त रानात पुजू लागले. जेवायचा वगैरे काय शॉट नव्हता इकडे. आपल्या तिकडे लोक सगळे लेबर लोकांना जेवायला ते सांगतात, पण इकडं काहीच नाही तसलं.
गोड साखरेची कडु कहाणी. सकाळी सकाळी चहा प्यायला गोड वाटतंय, पण ऊस तोडायला जड जातंय आम्हाला. 10,000 येतोय.
बस करू.
त्या जोड आहे. नवरा बायको, नवरा बायको.
तर मंडळी, आता 2 वाजलेत, गाडीच्या रस्त्यासाठी मोळ्या उचलाय चालू आहेत. जाऊन जेवण बिवणं करायचेत आणि 2 वाजता गाडी भरायला लावायची. आता सगळी मंडळी ही जेवणासाठी निघाली या गाडीचं, कारण तिकडं पसारा बिसारा नेऊन ठेवला आहे. झाला फट झाला, सगळं झालं आता.
कसं करते बघा. मुतू मामा, खाना ना.
रोटी तो खाओ जी, तुम जाओ.
नहीं, हमको खाना नहीं खाने का, खाना नहीं खाने का,
हमारे जान के खा रहे.
हमको खाना नहीं खाने का, गाड़ी
शाम को खाने का,
खाने का गाड़ी लेकर
भरने का खाली.
गोश्त लेके खाने का शाम को.
ये भरो खोदो ना.
मारा
मार घेतलं दादा.
बिदर
नवसाला आज वाटतं का उद्या? उद्या का? शेवट इथं व्हायला पाहिजे आता.
चका चका.
हे हाणायचं होते.
ये सब वापस करना पड़ता है.
ओ
ये सब
जा रे बाबा, तू आता
ये यहाँ से लेने का, वहां तक वापस करने का.
जा, जा रे बाबा, जा बाका बाका
ये पूरा साफ करने का, पूरा.
चुप किरकिरी.
ये पूरा साफ करने का. गाड़ी को टन बसता.
आज वो 1 किलो चिकन खा को भी क्या दंड होगा, पूरा निकाला पूरा. कैसे करता है
कसं करतंय?
त्यांच्या परी बघा.
हा.
उड्या मारते.
हा.
मिरज का डालता है.
ए,
हाँ, ये वो गैंग नहीं है, वो इसका भवानी का आता है.
हो बरे. ये पूरा साफ करने का.
वो भवानी को गैंग ही नहीं है,
जाओ रे बाबा.
ये पूरा साफ करने का.
सेल्फ मार घूम के घूम के घूम के घूम के छोड़ दिया.
मुत्या.
ए ಮತ್ತೆ ಈ ಕಡೆ ಮಾರಿ ಮಾಡು.
मुत्या, कन्नड बोलो थोडा, कन्नड बोलो.
हा हा याका
हाँ,
ಏನಾಗಲ್ಲ.
ಕಾಬರು ಮತ್ತೆ.
चैनल को सब्सक्राइब करो, बोलो.
ತಗೋ ತಗೋ ಪೂರ.
जावा तो कडे.
नाही, मग त्याचा व्हिडिओ काढून नेणार महाराष्ट्रात.
हा महाराष्ट्र भेजो.
हां,
बोला,
वो सरप्राइज करो, क्या बोलो ना,
चार शब्द बोलो.
चार शब्द बोलो.
चार शब्द बोलो.
अरे चार शब्द बोलो रे, उसको भर के दे
ನನ್ ಜೀವ ಆಗ್ತಿರತ್ತೀರಪ್ಪ ಹೋರಿ, ನಿಮ್ ಕೈ ಜೋಡಿಸ್ರ ಹೋರಿ.
हाँ, बोलो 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 इसको.
काहीच फरक नाही.
नवीन वर्षाच्या शुभेच्छा द्या म्हणा.
ಹೋಗಪ್ಪ ಹೋಗೋ, ನಡಿ ಹೋಗ್.
तुम्हालाच कळणार नाही तुम्हाला.
हे राहू दे, राहू दे सर.
सरप्राईज करो पहिले.
ಅರೆ ಹೋಗಪ್ಪ ಹೋಗು.
दिया नहीं.
मंडळी, लेबर आमचा आता जेवायला येऊन बसलंय. काय चालू आहे खायला?
बघा बाबा, भारी
काय राजमा, ते राजमाच आहे ना रे. तर मंडळी, आत्ता दुपारचे जेवण वगैरे झालंय, गाडी ते भरायला लावायला लागलेत. मागं पुढे आता म्हणजे गाडी करून व्यवस्थित जागी मालाच्या जवळ गाडी लावायची, शिड्या वगैरे लावायच्या आणि गाडी भरायला सुरुवात करायची. तर आत्ता करेक्ट 3 वाजून 5 मिनिट झालेत. तर आज थोडा माल आहे, गाडी आज लवकर भरणं होईल अशी आशा आहे, कारण माणसं जर पटपट चालले तर गाडी लवकरच आपली भरणं होईल. तर उद्याच्याला 1 जानेवारी आहे, नवीन वर्ष 2025 आणि आज 2024चा लास्ट दिवस आहे. तर मित्रांनो, एक सांगायचं तात्पर्य म्हणजे एक जण मला सारखी सारखी कमेंट म्हणजे जरा वाईट कमेंट करायला लागले. तर मला काय माहिती नाही त्या भावाचं माझं नेमकं काय वाकडं आहे काय नाही. आतापर्यंत तर त्याची माझी कधी काही भेट पण नाही आणि गाठ पण नाही, पण ते सारखं येऊन आपल्या कमेंट बॉक्समध्ये जरा म्हणजे विचित्र प्रकारची कमेंट करतं ते. तर भावा, मला एक कळत नाही नेमकं तुझं माझ्यासोबत नेमकं असं काय म्हणजे बाबा एक दुश्मनी आहे किंवा मी तुला काय बोललो आहे किंवा काय केलं आहे. उगाच विनाकारण काही येऊन असं बोलण्याला काही अर्थ नसतंय, त्याच्यामुळं काहीतरी तथ्य राहावं. मी काय फक्त पैसे कमवण्यासाठीच यूट्यूबवर व्हिडिओ बनवत नाही, तर एक तुम्हाला ऊसतोडी लोकांचं जीवन कसं असतंय काय नसतंय, सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत त्यांचं कष्ट कसं असतंय, हे रुटीन त्यांचं मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करीत आहे. पैसे जर मला कमवायचे जर असते तर मी ऊसतोडीचंच अजून सारखं मला हे तर काम आहेच, दुसरं पण आहे, गावाकडे गेल्यानंतर काही काम करीतच बसलो असतो ना. पण एक चला आपलं पण जरा लोकांसोबत जरा म्हणजे मैत्री वाढेल, आपली पण एक यूट्यूबची फॅमिली होईल, ह्या आशेनं मी तुम्हाला माझं एक दररोजचं काम दाखवावं म्हणून यूट्यूबवर व्हिडिओ बनवित आहे. तर चांगल्या कमेंट करीत जावा. तुम्ही जर चांगल्या कमेंट केल्या तर नक्कीच मला आणखीन थोडा उत्साह मिळेल की अजून नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी बनवावे, तुम्हाला अजून ह्या कामातलं म्हणजे चांगले जे काय मुद्दे आहेत ते समजून सांगावं. कसं असतंय काम, गाडी किती भरती आहेत, गाडीला डांब म्हणजे किती असतात काय नाही, गाडी कारखान्यावर गेल्यावर किती वाजता खाली होते, ह्या अशा विविध कामाची माहिती मी तुम्हाला या आपल्या चॅनलवर देत असतो. पुन्हा ऊसतोडीवाल्यांची लेकरं नेमकं ऊस तोडताना ते कुठं बसवितात, लेकरं रडतेत का, ह्या अशा कामाची मी तुम्हाला माहिती देत असतो. तर प्लीज भाऊ, मला अशी वाईट कमेंट करू नको. व्हिडिओ जर आवडत नसतील तर बघू नको, व्हिडिओला डिसलाईक कर, पण खाली कमेंट काही तशी वाईट करू नको, एवढी नम्र विनंती आहे. तर चला आता गाडी भरायला लावली आहे, निघतो मी. व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, कारण मी तुम्हाला पुढे बरंच काही दाखवणार आहे. तर चला मग आता निघूया. मंडळी, आता जेवण वगैरे झालंय, गाडी लावली आता भरायला, डांब चालू आहेत बांधायला. अलीकडल्या साईडकडून 9 डांब आणि पलीकडल्या साईडकडून 9 डांब असे मिळून 18 डांब आहेत. आणि ह्या 2 शिड्या, एक चढायला आणि एक उतरायला.
माणसाचा तू मागं जाणार आहे.
तिकडे बाया पसारा वगैरे घेऊन यायला आता इकडं.
बूट कुठं आहे तुझा बूट? जा ते बूट आण पळ.
हे लेकरं शिडीवरती खेळायला लागलेत. आणि तुम्हाला दाखवतो माल.
पळ ते बूट आणले ते काय बूट घालून घेऊन ये बघ.
पाहू शकता सकाळी तोडलेल्या मोळ्या आहेत ह्या.
आज आहे का
हे पार त्या खाल्ल्या कडीपर्यंत माल आहे सगळा.
देतो काय बूट घालून ये पळ. बूट घेऊन ये आधी. ए
माल पातळ आहे.
तुला येता बूट घेऊन येता येत नव्हतं.
आता किती गाडीचा लोड होतोय काय माहिती, भरल्याशिवाय काही कळणार नाही. तर मंडळी, आत्ता जवळपास एक वायरच्या जवळजवळ झालंय भरणं. आता गाडी महागा घ्यायला चालू आहे, कारण माल महागा आहे. आज पण काय गाडी तेवढी भरत नाही, कारण ऊस कमी आहे आज.
ए इकडं मार. ए अरे त्या घागरी फिगरीकडे बघा जरा पसऱ्याकडे.
तर पाहू शकता रिवर्सने यायली गाडी आता.
वाणी पलीकडे त्याला दिसतंय रस्त्याने गाडी घातल्या पलीकडे सरीला.
मग एक जण सांगा ना तिकडून साईड.
चाललं का नाही तुम्ही तिकडे? चाललं का नाही तिकडे? येतो. लई नखऱ्यानं बोलत जाऊ नका, दात पाडून घेतात. का
तर मंडळी आत्ता 6, 6:30 वाजलेत, गाडी पूर्णपणे भरली. पाहू शकता गाडी आता कारखान्याकडे जायला तयार आहे. आणि बाया आता निघाल्यात पसारा ते घेऊन टोळीवर जायला. तर आत्ता आमचे गडी निघालेत गावात. आज सरळ ऊस होता खूप चांगला, पण माल तेवढा नव्हता, त्याच्यामुळं डांब उघडीच दिसायलीत गाडीचे. आता किती टन येते काय नाही हे वजन आल्यानंतरच कळणार आहे आपल्याला. तर चला सगळेजण गावात निघालेत, मला पण जायचं आहे गावात. थोडं सामान संपलं आहे किराणा, ते घेऊन यायचं आहे जाऊन. गाव इथून जवळपास 1.5-2 किलोमीटर अंतरावर आहे. तर जाताना गाडीत जायचं आणि वापस येताना पायानं. तर पाहू शकता आत्ता गाडी निघाली कारखान्याकडं. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर मंडळी आत्ता संध्याकाळचे 8:30 वाजली आहेत. आम्ही मटण आणलेत आता गावात जाऊन. 31ची पार्टी आहे. बघा मटण उकडायला टाकले आता. बायको बसली आहे बनवायला, मी बसलोय पुढे कावा शिजतंय म्हणून बघायला. शिजलं की एक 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 खांड आपलं उचलून खात राहायचं.
तर इथं आमच्या इथं काही लाईट बीट काही नाही. हे आमचा बंगला आहे हो काही कोप. खाओ पिओ सो. हे शिळीचा बंगला आहे, ह्याच्यात शिळी आहे या. तर मित्रांनो चालतंय, करताव जेवण बिवणं मटण बिटन झाल्यावर आता रेसिपी इथून पुढे तुम्हाला दाखवीत राहीन. मला आधी वाटत होतं की नाईटला व्हिडिओ शूट व्हायचा नाही, पण व्हायला फ्लॅश लावून. तर व्हिडिओ आवडला तर लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटूया अशाच नवीन एका पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.